सांगली वॉर्ड क्रमांक एकोणीसमध्ये शिवतेज सेवाभावी संस्था आणि युवराज दादा गायकवाड विचार मंचाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त कृत्रिम विसर्जन कुंडाची निर्मिती करण्यात आली आहे. गेले पंधरा वर्षांपासून शिवतेज सेवाभावी संस्था आणि युवराजदादा गायकवाड विचार मंचाच्या पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा व्हावा या निमित्ताने कृत्रिम विसर्जन कुंडाची निर्मिती करण्यात आली आहे. यामुळे गव्हर्नमेंट कॉलनी, वानलेसवाडी, दत्तनगर, सावरकर कॉलनी, विधाता कॉलनी या भागातील नागरिकांनी विसर्जन केले आहे. आज अखेर तीन हजारहून अधिक श्री गणरायाचे विसर्जन या कुंडामध्ये करण्यात आल्याची माहिती माजी नगरसेवक युवराज गायकवाड यांनी दिली आहे.
प्रभाग क्रमांक एकोणीस येथे गेली पंधरा वर्ष गणेश विसर्जन कुंडाची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा यासाठी म्हणून शिवतेज सेवाभावी संस्था तसेच युवराजदादा गायकवाड विचारमंच यांच्या नेतृत्वाखाली कृत्रिम कुंड तसेच निर्माल्य कुंड आणि सेल्फी पॉईंट यावर्षी नवीन आपण चालू केलेला आहे. यावेळेला गणेश भक्तांनी चांगला प्रतिसाद दिला. पहिल्या दिवशी जवळपास पंच्याहत्तर मूर्त्या विसर्जन झाल्या. पाचव्या दिवशी जवळपास साडेसहाशे ते सहाशे मूर्त्या विसर्जन झाल्या आणि सातव्या दिवशी बावीसशे ते तेवीसशे मूर्त्याचं विसर्जन कुंडामध्ये झालेलं आहे. या भागातील नागरिकांनी भरभरून याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.